आदिशक्ती महिला मंडळ विष्णुनगर यांच्या वतीने महिलांसाठी हळदी कुंकवाचे आयोजन करण्यात आले होते. गौरक्षण हनुमान मंदिरात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला आदिशक्ती महिला मंडळाच्या सरोज गोपीवार, रोहिणी दाचावार, सविता गवाळे, रचना मंडले, गंगाबाई माडेवार, उमाताई सरोज मारेवार यांच्यासह हजारो महिलांची उपस्थिती होती.
हळदी कुंकाचा उद्देश स्त्रियांचं देवाणघेवाण आणि हळदी कुंकू कशासाठी करतात की हे हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवण्याचा उद्देश आहे की सगळ्या महिला एकत्र येतात, सगळ्यांचं जे आहे आपल्याकडे जे मन जे जे बोलतात ते सगळ्यांचे उत्तरे इथे सामील होतात आणि एकमेकाशी भेट होते, म्हणून हळदी कुंकाची हा आनंद व्यक्त करतो, तिळगुळ देण्यात येतात, सगळ्या त्याचं मिलन होते, म्हणून हळदी कुंकाचा कार्यक्रम आम्ही इथे ठेवलेला आहे.
आनंद, आनंद.
सुंदर कार्यक्रम हळदी कुंकाचा ह्यांनी अगदी अवघ्या थोड्या दिवसामध्ये ठेवलेला आहे आणि मी काल रात्री जॉईन झालेले यांच्यासोबत आणि एवढं सुंदर नाश्त्याचं प्रयोजन केलेलं आहे आणि महादेवाची थीम एक लोटा जल सारी समस्याओं का हल आणि मध्ये पाणी ठेवलेलं आहे, एक लोटा जल सगळ्यांना अर्पण करण्या, महादेवाला अर्पण करण्यासाठी आणि ते महादेवाचंच भस्म वगैरे देत आहेत. खूप सुंदर कार्यक्रम केला आहे ह्यांनी.